नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव जिल्हा कार्यालयाच्या पुढे आलेलो आहोत. या ठिकाणी आर्णीच्या दोन महिला, मातंग समाजाच्या महिला छायाबाई शहाजी गायकवाड आणि सुरेखा मनोज शिंदे या दोन महिला जानेवारी पंचवीस एक दोन हजार पंचवीसला आमच्या दारात संत सेवालाल महाराजाचा कट्टा मातंग समाजाच्या दारात का बांधला म्हणून त्यांनी उपोषणाला बसल्या होत्या. त्यांना पत्र दिलं होतं एन बी काळे साहेबांनी, बांधकाम विभाग जिल्हा परिषद धाराशिव यांनी एक पत्र दिलं होतं की आम्ही तात्काळ कट्टा काढू आणि आम्हाला पोलीस संरक्षण मिळालेले नाही. मागील दोन महिन्यापासून यांना पोलीस संरक्षण अद्याप मिळालं नाही. महिलाचं म्हणणं आहे असं की जर याच्यात जातीवाद निर्माण होऊन एखादा माणूस मेला तर याचा जिम्मेदार कोण, म्हणून जातीय तेढ निर्माण होऊ नये म्हणून आमच्या दारातला, मातंग समाजाच्या दारातला संत सेवालाल महाराजाचा कट्टा काढून आम्हाला सहकार्य करावं अशा पद्धतीचे मागणी घेऊन छायाबाई आणि सुरेखाबाई मातंग समाजाच्या या दोन महिला आमरण उपोषणाला जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पुढे पाच तीन दोन हजार पंचवीस म्हणजे कालपासून उपोषणाला बसलेले आहेत. आपण त्यांना विचारूया नेमकं का उपोषणाला बसलात, कशासाठी उपोषणाला बसलात आणि काय तुमच्यावर अन्याय आहे, या सगळ्या गोष्टी आपण विचारूया. बोला, काय तुमचं नाव काय? पुढे या जरा. काय नाव आहे?
छायाबाई शहाजी गायकवाड.
जरा मोठ्यानं बोला, बोला येईल का?
छायाबाई मोठ्या छायाबाई शहाजी गायकवाड.
जरा अंग थरथर कापाले का तुमचं? बर, काय झालं नेमकं, कशामुळे उपोषणाला बसला होता?
त्या काळ्या साहेबांना उपोषणला बसला होता, आमचा कटा काढून घेतात म्हणून.
हा.
मग त्यांनी आमचं उपोषण माघारी घेतलं की आम्ही कटा काढून घेता पोलीस संरक्षण झाल्यावर.
हा.
मग आम्हाला पत्र दिलं त्यांनी, तुम्ही जावा आम्ही उपोष कटा काढून घेता म्हणून.
हा.
मग आतापर्यंत घेतला नाही अजून कटा काढून.
किती महिने झाले याला?
आता दोन महिने झालं.
हा.
मग तिकडे आले बी नाही तर कुणी काय नाही.
बर बर.
मग ते रोज आम्हाला त्रास होण्यापेक्षा आमचा तेवढा कटा काढावा म्हणून आमची विनंती आहे.
काय तुम्हाला त्रास काय आहे तिथे?
त्रास त्यांचा आहेच त्रास आम्हाला.
हा.
हा, त्यांचा त्रास आहे म्हणून तर हवा आम्ही दोघी जणीच असताव तिथं, काय बी करत्यात, उभा राहत्यात, गाड्या उभा करत्यात आणून.
हा. हा.
आमचा कटा बांधला म्हणतात, तिथं काय समज नाही लोकांचा म्हणतात.
आमचा कट्टा आहे म्हणतात.
हा, आमच्या कटा आहे म्हणतात तिथं.
मग काळे साहेब काय म्हणले होते तुम्हाला? कुणाचा कट्टा आहे म्हणले, कुणाची जागा आहे म्हणले?
ती म्हणलं होतं, ती म्हणले होते कोणाची जागा आहे, तर म्हणलं आम्ही शासनाची जागा आहे, तिथं कोणाच्याच नावची जागा नाही.
हा, बर बर बर.
तर इथं कोणाच्या नावावर नाही ना काय ना, आम्ही बी शासनाच्या जागेत आहोत, ते बी आहेत.
हा, मग का सडक कुणाची आहे?
तर ती म्हणले आमची सडक आहे, आम्ही काढून घेत आहोत.
हा, मग का बरं काढलं नाही आतापर्यंत?
आता मग त्यांना ती विचारायचं आता का काढलं ना, आता काढतावच म्हणतात, पोलीस संरक्षण द्या म्हणतात. मग अजून दिलं नाही त्यांना.
हा, मग का मग पोलीस संरक्षण तुम्ही द्यायचं का त्यांनी घ्यायचं?
आता त्यांनी द्यावं लागेल का घ्यावं लागेल की, मग घेतलं नाही म्हणून कालच्या धरून आज आज इथं उपोषणाला बसला आम्ही.
हा हा हा. दोन दिवस झालं.
दोन दिवस झाला आता उपोषणाला आहोत.
काय बाळा तुझं काय म्हणणं आहे?
आमच्या दारातला तेवढा कट्टा काढून घेणे आमची एवढी विनंती आहे.
हा
आम्हाला तिथं दारू पिऊन धिंगाणा घालतेत, गाणे म्हणतेत. आम्ही म्हणलं इथं आम्हाला जायला रस्ता नाही तर आम्हाला शिवीगाळ करतेत.
हा,
त्यांनी काळे साहेबांना आम्हाला दोन महिन्याची मुदत दिली, त्यांनी काढून घेतला नाही. त्यांनी जर कट्टा नाही काढून घेतला तर त्यांनी कारवाई करण्यात यावी त्यांच्यावर,
कसली कारवाई करणे देऊ?
अट्रॉसिटी कारवाई करण्यात यावी त्यांच्यावर.
हा, तुम्ही कोणत्या जातीचे आहेत?
आम्ही मांग समाजाचे आहोत.
मांग समाजाच्या दारामध्ये.
मांग समाज कट्टा मत लमन लोकांचं काय म्हणून आमच्या दारात कट्टा त्यांचा रोज आम्हाला त्रास करते त्यांनी. आमचा जागा आहे म्हणते, तुमचं काय आहे इथे?
मग तुम्हाला काळे साहेब काय म्हणले?
ते म्हणले होते आम्ही जावा तुम्ही माघारी, आम्ही काढून घेतो म्हणले होते कट्टा. त्यांनी त्याच्यावर काहीच उपचार केला नाही, त्यांनी कट्टा काढला नाही ना काय नाही. त्यांनी
मग तुम्हाला पत्र वगैरे दिले होते का त्यांनी, लेखी पत्र?
हा लेखी पत्र दिलं तर आम्हाला, जावं आम्ही काढून घेतो, तुम्ही उपोषणाला काय बसू नका म्हणून.
हा,
त्याच्यावर पुन्हा त्यांनी आले नाहीत ना, कट्टा काढून घेतला नाही आमच्याकडे,
मग कालपासून आतापर्यंत काय केलं या लोकांनी?
काहीच केलं नाही, आमच्याकडे आले नाहीत ना काही नाहीत आतापर्यंत. त्यांनी
मग आता काळे साहेबाला तुम्ही काय म्हणणार आहेत, सरकारला काय म्हणणार आहेत?
आमचा कट्टा काढून घ्या म्हणणार आम्ही. आणि नाही जर त्यांनी कट्टा काढला तर त्यांच्यावर अट्रॉसिटी केस करा.
बर, तर हे आहेत मातंग समाजाच्या महिला. दोन्ही महिला विधवा आहेत, त्यांना आधार नाही आणि आधार नाही यांच्याकडे ताकद नाही, यांच्या घरात गडी माणूस नाही. मातंग समाजाचं घर तिथे एकटं आहे आणि लमाण समाजाच्या सर्व लोकांनी यांना त्रास द्यायला चालू झालेला आहे. मातंग समाजाच्या दारात संत सेवालाल महाराजांचा कट्टा का? आणि ही कट्टा त्या ठिकाणी असल्यामुळे काही लोक गोंधळ घालतात आणि दोनच महिला असल्यामुळे या दोन महिला गपचीप भीतीपोटी घरात बसतात, पण यांचा जोर काय थांबत नाही. याच्यातून जर काय जातीवाद निर्माण झाला, जीवित हानी झाली तर याची सर्वस्वी जबाबदारी सरकारची राहील. आणि काळे साहेबांनी यांची चक्क फसवणूक केली. दोन महिन्यापूर्वी कट्टा काढून घेतो म्हणून यांना पत्र दिले, आम्हाला पोलीस संरक्षण मिळालं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आता पोलीस संरक्षण त्यांनी कुणाचं घ्यायचंय, कधी घ्यायचंय हे त्यांनी ठरवायचं. पण या दोन महिलाला पत्र दिले यांनी, लेखी पत्र, की आम्ही प- तात्काळ हा कट्टा काढून घेतो, आम्ही पोलीस संरक्षण घेतो आणि पोलीस संरक्षण मिळताच आम्ही कट्टा काढून तुम्हाला नियमाने न्याय देऊ, अशा पद्धतीचा त्यांनी शब्द दिलाय. पण दोन महिन्यापासून यांनी कट्टा काढला नाही. याचा अर्थ असा आहे, काळे साहेब त्यांचे अधिकारी हे लोक जाणीवपूर्वक कामात काम चुकारपणा करत आहेत. ज्यांनी कट्टा बांधलाय आणि ज्यांनी काम चुकारपणा केलाय, कामात कसूर केली, याच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टानुसार गुन्हे नोंद करावे आणि मातंग समाजाच्या महिलांना न्याय द्यावा, असंच या महिलांचं म्हणणं आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये जिल्हा प्रशासन, पोलीस खातं आणि जिल्हा परिषदेचे बांधकाम अधिकारी नेमकी काय कारवाई करतात आणि यांना कसा न्याय मिळेल ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे अन्यायाचा प्रतिकार करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.